ए सांगू सुखाची आवडी, सांगू सुखाची आवडी, होती संताची भेटी, होती संताची भेटी, होती संताची भेटी. संत पांडुरंग आळंदीसी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला.
पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला.
भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला.
भक्ती भावाने एक रूप झाला.
या आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या 750 वर्ष समाधी सोहळ्याला पूर्ण होत असताना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ही दिंडी या ठिकाणी प्रस्थान करते आणि आळंदीच्या दिशेनं त्या ठिकाणी प्रस्थान करत असताना त्यांना निरोप देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, सर्व वारकरी, सर्व भाविक मंडळी आणि सर्व बंधू भगिनी, आज आपल्या परिसरातून गेली 14 वर्षे झाली या दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी होत असतं. पंढरपूरलाही दिंडी जाते, आळंदीलाही दिंडी जाते आणि एक चांगली परंपरा आपल्या परिसरामध्ये सुरू करून या भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन आळंदी पंढरपूरची वारी करण्याची एक परंपरा आपल्या भागामध्ये सुरू झालेली आहे. 14 वर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीने टिकवली. भविष्य काळामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वाढवण्याचं काम तुम्ही सगळे मंडळी करताय, त्याच्याबद्दल देखील तुमच्या सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. तुम्हाला या दिंडीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तिथं भेटायची आपली परंपरा आहे, ती तशाच पद्धतीने आपण त्या ठिकाणी येऊन निश्चित त्या ठिकाणी भेटू. काही त्याच्या ठिकाणी मला तशी आता मदत कर.
या पुढे या ना. खांदे उजव्या ना ना उजव्या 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 खांद्यावर पताका धरा.
फोटो आले पाहिजे सर्वांचे.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.